VENKTESH GRAFITI इलान कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या वतीने महात्मा ज्योतिबा फुले व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची संयुक्त जयंती मोठ्या दिमाखात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात समतेचे प्रतीक असलेला निळा ध्वज फडकावून राष्ट्रगीताने करण्यात आली. तर अध्यक्ष निखिल जोंधळे व ज्येष्ठ नागरिक देशमुख व लहाने यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. नियोजित कार्यक्रमाची सुरुवात आद बौद्धाचार्य जे व्ही पैठणे यांनी त्रिशरण व पंचशील घेऊन केली. सार्वजनिक जीवनात पंचशील किती महत्त्वाचे आहे याचे सार्थ पटवून दिले. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा ज्योतिबा फुले यांच्या कार्याची महती सांगून त्यांचे विचार देशाला किती प्रेरणादायक आहेत हे देखील सूत्रसंचालन करताना त्यांनी सांगितले. कार्यक्रमासाठी व्याख्याते व प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर पी टी गायकवाड उपस्थित होते. यांनी विषमतावादाचे भोगलेले चटके स्वअनुभवातून उदाहरणांसह कट कथन केले. अस्पृश्यता किती भयानक होती हे देखील त्यांनी सांगितले. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा फुले यांचे स्त्रियांबद्दलचे विचार व कार्याची माहिती दिली. तर चवदार तळे व काळाराम मंदिर याबद्दलच्या घटनेची देखील माहिती दिली. यानंतर सागर पाटील, हेमंत सपकाळ, पौर्णिमा कांबळे तसेच शिवाजी दुधाटे यांनी देखील आपले डॉक्टर बाबासाहेबांबद्दलचे विचार मांडले. सदर कार्यक्रमासाठी निलेश साबळे, मंगेश सपकाळ, हेमंत सपकाळ, पौर्णिमा कांबळे, प्रतीक्षा सपकाळ, शालिनी पैठणे व श्रद्धेश यांचे विशेष सहकार्य लाभले. अध्यक्ष निखिल जोंधळे यांनी हितचिंतक व देणगीदार यांचे आभार देखील मानले व असेच सहकार्य आपणाकडून नेहमीसाठी राहील ही अपेक्षा देखील व्यक्त केली. सरसेशेवटी बौद्धाचार्य जे व्ही पैठणे यांनी शरणत्रय घेऊन अध्यक्षीय परवानगीने कार्यक्रम आनंदाने संपला असे जाहीर केले. धन्यवाद. Pune twenty four news, Jayashree Dimle.
रम उपवाशी राहिली दीनदलितांची माऊली. रम उपवाशी राहिली दीनदलितांची माऊली. समान हो, नाव कमवील समान, लावील रमान, कुंकू लावील रमान, कुंकू लावील रमान, कुंकू लावील रमान, कुंकू लावील रमान, माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लावील रमान.
नाही केली आशा सोन्याची, करी चिंता सदा धन्याची. नाही केली आशा सोन्याची, करी चिंता सदा धन्याची. करी पतीचा सन्मान हो, केले पतीचा सन्मान, कुंकू लावील रमान, कुंकू लावील रमान, कुंकू लावील रमान, कुंकू लावील रमान, कुंकू लावील रमान. माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लावील रमान.
महापुरुषांच्या विचाराचा सुगंध प्रत्येकाचं जीवन हे सुगंधित आणि आनंदित जीवन व्यतीत करण्यासाठी उपयोगी पडते. पेटू पेटू. त्या पाच प्रतिज्ञा तुम्हाला मी आज देणार आहे. त्रिशरण पंचशील झाल्यानंतर पाच प्रतिज्ञा त्या मराठीमधून घेऊ आपण पंचशील, कारण ते तुमच्या स्मरणात राहील आणि तुमच्याही फायद्याचं आहे. आयुष्य जर सुखकर ते पंचशील असं आहे की तुमचं आयुष्य सुखकर जीवन जगण्याची एक कला आहे, असं वेगळं काही नाही. म्हणून आपण त्या ठिकाणी त्रिशरण सुरुवात करू. सर्वांनी हात जोडा.
तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वीरमणि शिखापदं समादियामि. आदिन्नदाना वीरमणि शिखापदं समादियामि. कामेषु मिथ्याचारा वीरमणि शिखापदं समादियामि. मूसावादा वीरमणि शिखापदं समादियामि. सुरामेरयमज्जपमादठाना वीरमणि शिखापदं समादियामि. साधु साधु साधु. काया वाचा आणि मनाने केलेली हिंसा याला जीव हिंसा म्हणतात. म्हणजे कोंबडा, बकरा किंवा एक बळी देणे याला हिंसा म्हणतात का? नुकतीच नाही. जर तुम्ही एखाद्याला समजा शिवी जरी दिली तर तुमची ही वाचिक दिलेली हिंसा झालेली आहे. तुम्ही वाचेने केलेली हिंसा आहे. एखाद्याला तुम्ही आता मा- हे केलं, एखाद्याचं तुमचा रक्त काढलं शरीराचं किंवा त्याला काही इजा इजा केली, ती सुद्धा एका प्रकारची हिंसा आहे. तुम्ही काही पुष्पगुच्छ आणि शॉल देऊन स्वागत करतील. सर्व टाळ्या टाळ्या
अ, उपस्थित सर्वांना माझा नमस्कार. आज महात्मा ज्योतिबा फुलेचे एकशे नव्याण्णव्या जयंतीनिमित्त आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त, अ, ज्यांना आपण समानता दिवस म्हणूनही साजरा करतो, हा दिवस आपल्या सर्वांसाठी एक महत्त्वपूर्ण चिंतनाचा क्षण आहे. महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना महान कार्याबद्दल आपण आणि योगदानाबद्दल अ, आपल्याला बरीच माहिती आहे. त्यांनी समाजातील दुर्बल घटकांना न्याय मिळवून देण्यासाठी, सामाजिक न्यायासाठी आणि समानतेसाठी जे अथक प्रयत्न केले ते सर्वांसाठी प्रेरणास्त्रोत आहे.
So, uh, it is my honor to warmly welcome our esteemed chief guest, Doctor P T. Gaikwad, who has graciously accepted our invitation and to be with us today. Also, a heartfelt welcome to all the respected dignitaries, chairman, And all the beautiful and lovely audience of Venkatesh Graffiti Elan present. For those who don't know me, I am Purnima Kamble and I am a resident of A two zero three. So we have gathered here to celebrate the Jayanti of Doctor Babasaheb Ambedkar and Mahatma Jyotiba Phule. I feel truly privileged to stand before you today and share my thoughts. I measure the progress of a community by the degree of progress which women have achieved. These are the words of our beloved Doctor Ambedkar. We often associate him with an anti-caste figure, but we barely talk about Baba Saheb, the staunch feminist. When India got its independence, women did not even have some essential rights. Right to inherit property, right to divorce and remarry, right to seek alimony, right to have an intercaste marriage. These rights were introduced by Doctor Babasaheb Ambedkar as a part of Hindu Code Bill. We have displayed a poster presentation here. After the program is over, I request you all to please go through these posters. And these, this is the work of Doctor Babasaheb Ambedkar as well as uh, Mahatma Phule. So it's a humble request, do read out those. Uh, we were not able to print it a bigger picture. Just look at
त्यांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
Director Panchsheel Hospital, Pune, Director Gaikwad Hospital, Hadapsar, Pune, Vice President Bodhisattva Cooperative Hospital, Pune, and he is actively involved in social and medical movements in Pune and Maharashtra. President of Prabuddha Medicos Forum, President of Panchsheel Medical Foundation.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांती सूर्य ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, सर्व महामानवांना प्रथम अभिवादन करतो. या सोसायटीच्या संयुक्त जयंती कार्यक्रमानिमित्त आपल्या सोसायटीचे अध्यक्ष साहेब उपस्थित सर्वांना जयभीम करतो. या सोसायटीमध्ये ह्या बाजूला मी पहिल्या प्रथमच आलो आणि अतिशय चांगल्या प्रकारची सोसायटी आहे आणि मला या जागेचा आपण ज्या ठिकाणी कार्यक्रम करत आहोत त्याचा मुद्दाम उल्लेख करायचा की शेजारी इथं स्विमिंग पूल आहे आणि बाबासाहेबांनी जे चवदार तळ्याचं आंदोलन केलं, म्हणजे बोटभर पाण्यासाठी बाबासाहेबांनी आंदोलन केलं.
नाथि मे शरणं अय्यं भूतो मे शरणं वरं एतेन सच्चवचेनं भूतु मे जय मंगलं. नाथि मे शरणं अय्यं धम्मो मे शरणं वरं एतेन सच्चवचेनं भूतु मे जय मंगलं. नाथि मे शरणं अय्यं संघो मे शरणं वरं एतेन सच्चवचेनं भूतु मे जय मंगलं. साधु साधु.
साधु साधु. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.
काय सांगाल सर, आज चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, त्यानिमित्त?
जय भीम.
मी डॉक्टर पी टी गायकवाड, हडपसरमध्ये गायकवाड हॉस्पिटलमध्ये मी सर्जन म्हणून काम करतो. त्या व्यतिरिक्त पुण्यामध्ये बोधिसत्व सहकारी रुग्णालय या नावाची एक सहकारी हॉस्पिटलची संस्था आम्ही स्थापन केली. त्या संस्थेचा मी उपाध्यक्ष आहे. त्यानिमित्ताने आम्ही दापोडी येथे तीस बेडचं हॉस्पिटल सुरू केलेलं आहे. या एकशे चौतीसाव्या बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त मी सर्वांना जयभीम करतो. बाबासाहेबांच्या कार्यामुळे सर्व दलित अस्पृश्य समाजाचा उद्धार झालेला आहे आणि बाबासाहेबांनी जे मूलभूत हक्क संविधानामुळे दिलेले आहेत आम्हाला, त्यामुळे समाजामध्ये डॉक्टर, इंजिनियर, प्रोफेसर आणि सर्व प्रकारचे लोकांचं प्रगती झालेली आहे आणि या सर्व प्रगतीचं कारण केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत अशी आमची सर्वांची धारणा आहे. आणि बाबासाहेबांच्या जन्मामुळे उद्धरली कोटीकुळे बाबासाहेबांमुळे हे जे वामनदादांचं गाणं जे आहे ते यथोचित आणि शंभर टक्के आम्हाला खरं वाटतं. त्यांनी आम्हाला जो धम्म दिला, म्हणजे जो पूर्वीचा अन्यायकारक धर्म होता तो धर्म सोडून बाबासाहेबांनी भगवान बुद्धाचा धम्म दिला. आमची शारीरिक, मानसिक, सामाजिक प्रगती केवळ बाबासाहेबांमुळे झाली अशी आमची सर्वांची धारणा आहे. आणि मीही स्वतः जे वैद्यकीय क्षेत्रामध्ये शिक्षण घेऊ शकलो त्याचं कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रेरणा आणि बाबासाहेबांनी ज्या घटनादत्त सवलती दिल्या त्या सवलतीमुळे आम्हाला स्कॉलरशिप मिळाली, आम्हाला सरकारी शा कॉलेजमध्ये प्रवेश मिळाला आणि त्यामुळे आमचं शिक्षण होऊ शकलं अशी आमची पूर्णपणे धारणा आहे.
बाबासाहेबांमुळे सगळे शिक्षित तर झाले, पण सुसंस्कृतपणा कुठे कमी वाटतोय का? किंवा आजही म्हणजे या सुशिक्षित जगतामध्ये कुठेतरी जातीपातीचं राजकारण होत आहे का? काय वाटतंय याच्याबद्दल तुम्हाला?
बाबासाहेबांच्या त्यांना ह्या जातीपातीच्या राजकारणाचा काही संबंध येणार नाही असं वाटतं, परंतु सध्याच्या काळामध्ये जी काही परिस्थिती निर्माण झाली राजकारणामध्ये त्यामुळे प्रत्येक जाती जातीमध्ये द्वेष निर्माण झालेला आहे आणि त्याचं कारण हे आत्ताचं जे सामाजिक आणि राजकीय कारण आहे. बाबासाहेबांनी जे अनायलेशन ऑफ कास्ट जे लिहिले ते इतकं स्पष्ट लिहिले त्याच्यामध्ये, ते जर आपण जर फॉलो केलं तर अशा प्रकारचे जाती जातीमध्ये द्वेष निर्माण होणार नाही असं मला वाटतं.
धन्यवाद.